मंगळवेढ्यातील कृष्ण तलाव परिसरात जुगार अड्ड्यावर छापा मारत चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मंगळवेढा शहरातील कृष्ण तलाव परिसरामध्ये सरकारी जागेमधील एका पत्राशेडमध्ये मन्ना नावाचा जुगार खेळणाऱ्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून नऊ हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत सतीश पांडुरंग चव्हाण, लक्ष्मण उर्फ तम्मा श्रीमंत चौगुले, महेश दिगंबर चव्हाण, रामाशंकर देवकर, सर्व राहणार शरद कॉलनी, शनिवार पेठ, मंगळवेढा या चौघांविरुद्ध मंगळवेढा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगळवेढा शहरातील शनिवार पेठेलगत असलेल्या कृष्ण तलाव शेजारील सरकारी जागेमध्ये एका पत्राशेडमध्ये काही लोक गोलाकार बसून जुगार खेळत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांना मिळताच त्यांनी पोलिसांचं पथक पाठवून खात्री केली. यावेळी सदरचे चौघे आरोपी या जागेमध्ये गोलाकार बसून बावन्न पानी डावावर मन्ना नावाचा जुगार खेळत असताना मिळून आले. यावेळी पोलिसांनी नऊ हजार आठशे पन्नास रुपये रोख रक्कम जप्त केली. याची फिर्याद पोलीस कर्मचारी तेजस मोरे यांनी दिल्यावर या चारही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार ऍक्ट कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
विराजमान झालीय बाप्पाची स्वारी, चैतन्य पसरलंय महाराष्ट्रात घरोघरी. मग होऊन जाऊ दे बाप्पासोबत आपल्या परिवाराचा एक सेल्फी लय भारी. काढा बाप्पासोबत आपल्या कुटुंबाचा फोटो आणि स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा ईमेल I डीवर आम्हाला पाठवा. सर्वोत्तम सेल्फीला मिळणार आकर्षक बक्षीस. तेव्हा एबीपी माझा आयोजित माझा बाप्पा माझं कुटुंब सेल्फी स्पर्धेत आजच सहभागी व्हा आणि सहकुटुंब सहपरिवार पाहूया उत्सव आनंदाचा. बाप्पा माझा सात सप्टेंबर पासून दररोज फक्त एबीपी माझावर.